NavaRashtra सन्मान सोहळा 2025 मध्ये सुलजा सुतार मॅडम यांना उत्कृष्ट समाजसेवक या कॅटेगरीमध्ये पुरस्कार देण्यात येतोय. मॅडमचं कार्य बघायचं म्हटलं तर नवी मुंबईमध्ये मॅडमचा कार्याचा लेखाजोखा प्रचंड मोठा आहे. त्याचबरोबर सध्या गाजत असलेलं लोटस बचाव प्रकरणामध्ये सर्वात महत्वाची भूमिका आहे ती मॅडमनी घेतली होती. एकंदरच मॅडमच्या आतापर्यंतच्या संपूर्ण सामाजिक कार्याच्या प्रवासाबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, आतापर्यंत आपलं सामाजिक कार्य आहे ते वेगवेगळ्या पदांनुसार वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेत घेत पुढे फुललेलं आहे. एकंदर आतापर्यंतचा आपला अनुभव कसा होता?
2005 सालापासून मी माझ्या नेहरू सेक्टर सीवूडमध्ये सेक्टर 23 असेल, 25 असेल, सेक्टर 27 असेल, धारावी गाव असेल, या विभागाची नगरसेविका 3 टर्ममध्ये कार्यरत असताना विविध विषयांना हात घालून मी तिथे तिथल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सेक्टर 27 मध्ये जो आता रिसेंटली लोटस तलाव म्हणून कार्यरत आहे, धारावी लेक म्हणून त्याला पाणथळ जागा म्हणून संवर्धन संरक्षित असताना पण सिडकोने आता त्यांच्या फायद्यासाठी बिल्डरांना तो भूखंड विकून त्याचे पैसे खाण्याचा प्रयत्न म्हणजे लाभ मिळवण्याचा प्रयत्न ते चालू आहे. तर त्याच्यासाठी आमचा तिथल्या 27 येथील नागरिक असतील किंवा पर्यावरण प्रेमी असतील यांच्या माध्यमातून तिथे मोठा लढा आम्ही उभारलेला आहे आणि नक्कीच आम्हाला यश येईल. आम्ही पवार साहेबांजवळही त्याचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आपले मुख्यमंत्री असतील किंवा आपले वनमंत्री असतील गणेशजी नाईक साहेब ह्यांनाही पत्र लिहून तो तलावा संबंधित योग्य कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच वनमंत्र्यांची जनदरबार आमचा परवा गुरुवारी जनता दरबार झाला, त्या जनता दरबारातही आम्ही ते निवेदन दिले आहे आणि आमचे आदरणीय गणेश नाईक साहेबांनी ते जे लोटस तलावामध्ये 300 गाड्यांचं डेब्रिज जे टाकला होता भराव, तो उचलून काढण्याचा निर्देश सिडकोला दिलेले आहेत. नक्कीच आम्हाला त्याच्यात यश येईल असं आम्हाला वाटतं.
एकंदरच ताई, तुमचं हे कार्य तर आहेच, पण आज तुम्हाला नवराष्ट्रकडनं कौतुकाची थाप मिळते, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नवराष्ट्रने नेहमीच आमच्या ज्या माझ्या प्रभागातील बातम्या असतील त्यांना नेहमीच प्रसिद्धी दिलेली आहे. मी जे करत असलेले जनसेवा आहे, सामाजिक कार्य आहे, ह्याला नक्कीच मला ह्या नवराष्ट्राच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळालेली आहे आणि त्यांचे मी खरोखरच आभार मानते. कारण एक इथे नगरसेविका म्हणून कार्यरत असताना किंवा एक समाजसेविका म्हणून कार्यरत असताना कोणाची तरी कौतुकाची थाप ही आम्हाला एक एक्स्ट्रा एनर्जी देऊन जाते आणि नक्कीच त्या एनर्जीचा उपयोग आम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून जनसेवा करण्यासाठीच वापरत असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला अधिकाधिक जनसेवा करण्याची उर्मी येत असते.
एकंदरच तुम्हाला मिळालेल्या नवराष्ट्राच्या या पुरस्काराबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद.